दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. वाढदिवस तर सगळेच साजरा करतात. हजारो रुपये खर्च करून जंगी पार्टी करून अनेक जण आपला वाढदिवस साजरा करत असतात. परंतु श्री गणेश भाऊ तिडके यांनी वाढदिवसानिमित्त एक हजार वृक्षांची लागवड करून अनेक जणांना अनोखा असा संदेश दिलाय. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य राष्ट्रवादीचे Nashik जिल्हा उपाध्यक्ष श्री गणेश भाऊ तिडके यांचा वाढदिवस आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने गावामध्ये एक हजार वृक्षांची लागवड यावेळी करण्यात आली. यावेळी जानोरी ग्रामपंचायतचे सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, सर्व सदस्य, दिंडोरी police स्टेशनचे police निरीक्षक रघुनाथ शेगर, मराठा विद्या प्रसारकचे संचालक प्रवीण नाना जाधव आदींसह समस्त गावकरी उपस्थित होते. अतिशय प्रेमळ, मनमिळाऊ व सामान्य जनतेच्या मनावर राज्य करणारे, कधीही कुणाच्याही बोलण्याचा राग न मानणारे श्री गणेशजी तिडके यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देखील यावेळी देण्यात आल्या. संतोष विधाते, दक्ष न्यूज, जानोरी, दिंडोरी.